जीव ते काय ऐकते का? बाय.
खाताना फोटो काढा तिचा. खाताना फोटो काढा.
राहू दे, नाही ऐकणार ती उगीच आहे ते पण सगळं ते बघ, ते बघ, नाही खात, जाऊ दे. थांब थांब थांब,
हम्म.
जाऊ दे, चल पटापट चल.
पडशील ना तसा. तुम्ही करा ना.
तिचा जातो, तिचा जाऊ
हम्म.
जीव.
गंध लावला का?
हो लाव.
बसले तरी छान.
बस बस बस, ते बघ तुला खाऊ देत आहे सगळं करा.
बसती.
झालं झालं.
निघालं तुझ्या केसाचं ते
तिच्यावर बसले तर.
हम्म.
त्याच्यावर पडला तरी.
छान छान.
नऊवारी पण छान बसले.
हम्म. झालं.
ते नंतर टाकू नये, नाहीतर बाहेरून पण हवा येते ना.
हा.
हवा येते हवा.
त्याच्यामुळे ते हे होतं. काय झाले तुला? हे बघा.
काहीच दिसत नाही.
बस ना बेटा, अरे तुला ववाळत नाही का म्हणून? राहू दे, ती तशी बसली आहे तशीच राहू दे बेटा, ती परत हे झालं ना ती ऐकणार नाही.
लाडू खायचाय? हा बघू गोजी दे.
रोज येते काय ते बघ टीचर काय करताय बस.
थांब, इकडे बघ, इकडे बघ.
तुला लावायचं हे? हे लावूया.
ओवाळायचं ना? तुम्ही पण बसायला पाहिजे होतं.
हो ना.
मग
हेशाने. ए हेशा, बस इकडे, इकडे बस. अगं बस ना.
काहीच दिसत नाही.
इकडून इकडून व्हा ना, इथे कोपऱ्याला व्हा ना, कोपऱ्याला व्हा ना.
काहीच दिसत नाही.
आले का?
हे ताटं तुम्ही मध्येच ठेवले.
हा.
हे ताटं मध्येच ठेवले.
ए हेशा,
हे हा.
दिसतच नाही ते.
बस बस.
नको ते. जीव. अरे आली का वीरा? हा आणि ही कुठे आहे? स्वरा कुठे आहे? ती म्हणते दीदीचा बड्डे केला, माझा केलाच नाही म्हणते बड्डे. चला घ्या पटापटा करा. ए थांब का. देव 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 देव, शिंदे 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 शिंदे.
हा, हा, पडशील कशी? राहू दे ग. ए, ए, थांब, जीव थांब.
जिया.
हम्म. वा, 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 वा.
ईशा, जा ते गोळा करायचं बघ.
हा.
जा घ्या त्या मुलांना.
हा.
तू पण टाक ना साईडने, तू साईडने टाक.
ते अडकल्यावर कसं?
तिला वाटायला काय एकत्रच करायचं होतं सगळं.
चिकू बस तिथे.
हा.
बरं.
ती काय झालं तिला?
इकडे बघ.
जिया, इकडे पहा.
जिया.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ईशा, डोळे बंद करा, डोळे बंद करा, डोळे बंद करा.
हे स्वरा आली नाही, नाही तर मस्ती केली.
मजा वाटून राहिली तिला.
गोजीरा, इकडे बस अशी.
गोजू, नीट बस ना, मांडी
अशी
गोजीचं बस.
घालून.
ये.
मांडी घालून बसायचं. बाबाकडे बघ, बाबाकडे.
हा, म्हणजे का? हम्म. हम्म. ते याचं लावायचं ना त्याच्यावर.
कशा ते भेटतच नाही, तेच लाव बघत होतो मी.
हम्म.
तुला पण टाकायचं.
हम्म.
ईशा,
घे, जाताना घे.
हे वेचायचं नंतर आणि खायचं. हा.
मजा येते माहिती का तुला?
म्हणून तर रडतच होती आहे ना म्हणून.
तिच्या वेळेला लय गोंधळ झालेला.
रडत होती खूप.
त्यावेळेला हॉस्पिटलमध्ये होती, ते जाण्याचा आणि
ए रुद्र, ये इकडे.
गोजरी
घरी जायचं. जिया, जियो.
तिला मजा वाटते.
ती एन्जॉय करते.
तू बस ना तिथे.
बस ना.
टीचर आल्या, आता काय करावं?
हा.
टीचर आल्या.
आम्ही आल्यापासून अशी आहे का आधीपासून होती?
नाही, आधी खेळली होती.
हा, काय झालं हिला असं?
आता राहिल्यावर काहीतरी तिला वाटत असेल त्यावेळेला.
ए, इकडे ये. त्या अभ्यास नाही.
टीचर.
ए ईशा.
उभी राहा, उभी.
टीचर कसं?
कसा काढायचा फोटो?
हो ना.
हम्म.
सेंड करा नंतर.